ये बघ, पायवाट करत चाललं जंगलांशी. कसं वाटतंय रेडा?
जंगलान गावाला वेगळीच मजा वाटते.
येतो, कसं वाटतंय?
मस्त वाटतं एकदम जंगल सफारी फिरायला.
नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपली व्हिडिओ अशी आहे काही जंगलातील एक फेरफटका. आज नाही फिशिंगला नाही कुठं, म्हणजे जंगलात फेरफटका मारतून असाच. चला बोलू, पावसाचे दिवस आहे आणि ऊन पण पडलाय मस्तपैकी. तर चला बोलू जंगल सफारीला. आज आपल्याबरोबर बघा दोघं पार्टनर आहेत, यतू आहे आणि रेडिओ. काय काय आणलंय आपल्याबरोबर?
खावाला थम्सअप बिम्सअप
चिप्स आणलाय.
बघा, पोता भरून आणलाय, थम्सअप आणलाय, चिप्स आणलं खावाला. म्हणजे फेरफटका मारतून जंगलान. जंगलान काय दिसेल ना ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवून, नाहीतर असाच आपला फेरफटका मारू. काय ना, आज व्हिडिओमध्ये फक्त असाच एक जंगल सफारी म्हणून आलोय, बाकी असा काय नाही. काय फिशिंगला काय कुठं आलोय असं काय नाही, फक्त जंगल सफारीला. बघा एरिया बघा, एकदम निसर्गरम्य आणि मोकळी हवा आणि मोकळा सगळा वातावरण आहे बघा. कारण असाच फिरत फिरत आलो. चला बोलू, काय काम धंदा नाही, जंगल सफारीला चला. बघा एरिया बघा कसा आहे, मस्त वाटतं एकदम. म्हणून तर त्याचसाठी आज आम्ही फिरत फिरत आलो. दोन पार्टनर आहे बरोबर, चिप्स बीप्स सगळा घेतलेला आहे खावाला. चला फिरतून जरासा बघू कतपर्यंत आपल्याला वाट भेटते, कारण ही वाट आहे ती पायवाट आहे, ही कतपर्यंत आहे तिथपर्यंत जाणार, जरासा फिरणार आणि मस्त बसून बिसून सगळे करशी जंगल बघाचा कसा आहे कसा नाही, काय झालाय वादळ आणि काय नाही त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चला चालत चालत चालून मस्तपैकी भारी वाटते आज. इकडं बघा शेताची अवस्था बघा, सगळा लोललाय. यो बघा अवकाळी पाऊस पडला, त्याच्यात सगळी शेती पाण्याखाली गेली बघा. रस्तान चालत चालत आलो नाही. इकडे बघा एक डगर आहे, याच्यावर कोण सांगते बोलतं वीज पडली बोलतं. बघा चीर पूर्ण गेलेली आहे. काही लोकांचं म्हणणं आहे बोलतं ये डगरीवर बोलतं वीज पडलेली. तर तुला वाटतंय रेडिओ या तू वाटतंय तुला वीज पडली याच्यावर?
वाटतंय.
कशावशी वाटतंय?
कारण असं दगड टेकणार नाही कधी.
असं आहे का? वीज पडलेली वाटते काय?
हा.
बोलताना लोका काय वीज पडली, ही बघ पूर्ण चीर गेलेली आहे. अशा डगरी असताना पण याच्या बोलतात आताच या 4-5 वर्ष झालं वीज पडली बोलतात. पहिले होती सरळ डगर, मना पण माहिती आहे, पण आता वीज पडली सांगताना लोक. झारा बघा सगळी पडली. वादळच इतका मोठा होता, त्याच्यामध्ये बघा किती झारा पडलेली.
पण ही वाट लोकांनी केली येवा जावासाठी, कारण पुरं शेतं आहेत ना, त्याच्यामुळे त्याही जागा मोकळी केली येवा जावासाठी. जंगलांशी चालत चालत चालून असं वाटते मॅन वर्सेस वाईल्ड मधलंच आम्ही हिरो तिघ जण. हे बघा, काय अनुभव वाटतंय तुला?
हिरो हो मी.
जंगलांचं?
जंगलांचा हिरो.
जंगलांचं बोलते हिरो हाव.
बोलताय वाघ आहे बोलताय तुम्ही.
काय नाही, प्राणी पशु पक्षी सगळं आहे, पण असा अनुभव येतोय ना पावसाचे, साप कुठं नसावं. हातान हाय काठी बघा, पुरं सगळं साफ करते, कारण कसं आहे माहिती आहे, साप कुठं पण असू शकतात, म्हणून हे बघ काठी घेऊन चालले. असं वाटतं ॲमेझॉनच्या खोऱ्यानं आलो ना आम्ही, कारण पावसाचा हे दिवस आहेत आणि या दिवसान सगळे खरं नुसती झारा झारकुटा सगळी आहे.
करून दाखवू ते.
करांद बघा ते पडलं नाही बघा, दाखव र करांद रास पडलं, पण एक करू आहेत. हे बघा किती पहिलाच पाऊस पडला ना करे ते करांद येतात ना आपलं जमिनीन, त्यांच्या आता मोठं होऊन ताणं झालं आणि त्याच्यावर करांदा आलं, पण ते करू आहेत. जे मोठं असताना जमिनींचं ते कसं आपण आपठाचा पाला टाकून मस्त उकरून कपच्या खाल्या जातात, पण ये नाही, ये खपलं कामांशी गेलं. हे बघा किती पडलं, रस्ताभर पडलं. पक्षी बघा किती वरटन वलं आहेत. हे जंगलान आहेत ना सगळं पक्षी आहेत, पशु पक्षी. पशु पक्षी बोललं तर म्हणजे बघा त्याच्यामध्ये मोर म्हणजे सगळं पक्षी, आणि प्राणी बोललं ना तर भेकरी आहे, डुक्कर आहे, शाईल आहे, ससा आहे. अजून काय काय आहे तुला काय माहिती आहे?
अजून वाघ आहे.
वाघ तुझ्या बापास <laughs> वाघ नाही मित्रांनो, डुक्कर आहे, भेकरी आहे, ससा आहे, अजून शाईल आहे, अजून काय तुला वाटते आहे?
अजून काय साप असते.
साप तर मोठं मोठं आहे, आजगर आहेत, 15-16 फुटीचं आहेत, सर्प विर्प सगळं आहेत, म्हणजे सापांची सगळ्या जाते ही.
अजगर आहेत अजगर. काय तो सोरली झाला. साप तर सोडून दिले.
पण प्राणी हे सांगलं ते आहेत आमचे डोंगरान. यो बोललेला वाघ आहे. वाघ पहिलेचे जमान्यात होतं, म्हणजे डोकरांच्या खाली हे जंगलान वाघ होतं, पण आता नाही, आता त्यांची प्रजाती नष्ट झाली इथली, म्हणजे दिसतच नाही. म्हणजे ते पहिल्यापासून गेलं म्हणजे ते गेलं. पहिले होतं या जंगलान वाघ, ते बघ ते तिकडं वाघ हसायचं, त्याला बोलतात गावकीचा कुरण. तिथं बोला कवट्याचा माल एक आहे, तिथं पण असायचं. पहिले बोलतं डोकरी सांगतात म्हणजे गोष्टी, काय बोलतं वाघ पहिले घराजवळची कुत्री गाई पलवून नेवायची होतं पहिले, पण वाघ होतं. आता ना, आता जे मी सांगले नाही प्राणी तेच आहे. बघा आमचा शेत आला, बघा शेत आमचा, बघा हा शेत आहे, 14 पांडाचा शेत आहे. याला एरिया कुठला आहे तर गर्दा. चला तिकडं मस्त फेरफटका मारू न मग अख्खे जंगलभर फिरू थोडा. जंगल बघा कसा आहे आमचे शेताचेच बाजूला, बघला पूर्ण जंगल आहे, पूर्ण इंद्रीपर्यंत हा डोंगर गेला आहे, पूर्ण तिकडं डोंगर आहे न जंगल एरिया सगळा आहे. ये बघ पायवाट करत चाललं जंगलांशी. कसं वाटतंय दादा
जंगलात गावाला वेगळीच मजा वाटते.
येतो? कसं वाटतंय?
मस्त वाटते एकदम जंगल सफारी फिरायला.
आता जंगलांशी जावाला ये बघा शेताचे करकरशी चाललून. शेतान बघा थर्माकोल पिशव्या सगळा लावलेला आहे. कणासाठी तुम्हाला माहिती आहे तर डुकरा येतात, डुकरा आले ना कारण ती पिशवी आहे ना ते वाराचे वाटते ना थर्माकोल हलते असा, त्याच्यामुळे त्यांना वाटते माणसाच आहेत, म्हणून ही अशी पद्धत केलेली आहे. बघा सगळे बाजूला आहे बघा डुकरा शेताची वाट लावतात आणि त्याच्यामुळं बघा तिकडं बघा थर्माकोल आहे, असं वाटते त्यांना काय माणूसच आहे असा, कारण वारा आला करे पिशव्या वाचतात आणि थर्माकोल वाचतंय. जंगलान बघा पाण्याचं इरं कसं वाहतात, पाणी एकदम हे बघा नितुलकच आहे. आणि बाजूलाच हे बघा वारूल आहे मुंगल्यांचा. पावसामुळं बघा कसा झालाय. काय वाटतंय जंगलात तुला फिरताना, काय अनुभव आला?
मस्त वाटतं एकदम मजा.
अनुभव काय आला तुला? अनुभव काय आला?
मस्त वाटला जंगल सफारीमध्ये, बरं वाटते.
हा
तुम्ही पण असंच यावं.
मजा वाटते.
हा
इलाका कसा वाटते पण जंगलांचा?
तुला का भारी वाटतं.
हे बघा याला काय बोलतात माहिती आहे? तुकालाचं झाड. याच्यावर तुकाला येतात, लाल लाल अशी फळं असतात. सध्या आलेली नाही, आली असती तर दाखवली असती तुम्हाला कशी असतात.
तर आपण आलेलो आहोत जंगलात. तर जंगलांची तुम्हाला थोडीफार मी माहिती देऊ शकते, कारण जितका आपल्याला माहिती आहे जंगलांचा तितका तुम्हाला सांगनच. कारण कसं आहे, आपण जंगलान जास्त करून येत असतो. जंगलान आपण कशासाठी जास्त येतो, तर आपल्या रानभाज्या बोला किंवा आपण मच्छी पकडायला म्हणजे चिंबोऱ्या, गोऱ्या चिंबोऱ्या, ते आपण इकडं जंगलाच्या ठिकाणी जे डाय असतात तिकडं येतो. जितकी माहिती भेटेल ना तितकी तुम्हाला देवाचा प्रयत्न असेल. कारण आपल्याला आहे ना जंगल ठिकाणी जास्त आवडते, कारण तिकडचं वातावरण आहे ना तो मस्त एकदम शांत आणि निसर्गरम्य आणि सगळीकडं झाडं असतात, तर भारी वाटते म्हणजे. कारण हवा पण एकदम शुद्ध असते इकडची आणि पक्ष्यांचा चिवचिवाट आणि त्याच्यान म्हणजे वातावरण म्हणजे वेगळाच अनुभवायला भेटते, म्हणून आपण जंगल सफारीला येत असतो. अर्धी बोलताना तुझी भाषा का अशी, तर भाषा असं काही नाही, आपण आगरी लोक आहो, आगरी कोल्यांची भाषा अशीच असते, जी आपली मराठी मातृभाषा त्याच्यात शुद्ध बोलू शकते. पण नाही, आपण कसं आहे गावा ठिकाणी राहतो तर आपण अशीच भाषा बोलतो. कोण काय पण बोलून दे, भाषा का अशी वापरतस काय, असं काय नाही, आपल्याला शुद्ध येतं आहे. पण कसं आहे कामा ठिकाणी शुद्ध ठीक आहे, पण असा आपला व्यवहारात बोला किंवा कोणच्याशी वार्ता करायला बोला म्हणजे गावा ठिकाणी असं, तर आपल्याला गावठी भाषा म्हणजे आपली आगरी भाषा, या बघ काठी आता लागली, आगरी भाषा आपल्याला बोलायला आवडते आणि आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये आगरीच भाषा वापरतो. कसं आहे आपल्या म्हणजे सगळ्यांशी बोलणं बिलणं ते असं डायरेक्ट असतंय, कसा मराठी म्हणजे आगरी भाषा. तर हा बघा भोकुर्णीचा झाड आहे, भोकर बोलतात. याच्यावर फळं आहेत ना ती उन्हाळ्यात येतात आणि पावसाळचे ती पिकतात, पिवली फळं असतात. त्याचा कच्ची असली ना ही भोकुर्णा, त्याचा लोणचा पण बनवतात आणि जाम गुणकारी यो झाड आहे म्हणजे फळांच्या बाबतीत. भोकुरण कोण भोकर बोलते. आता सध्या याच्यावर फळा नाही कारण पावसाला येऊन गेला, आता जात चाललाय पाऊस. याच्यावर उन्हाळ्याचेच फळं येतात आणि पावसाळचे म्हणजे पहिले जूनमध्ये ती फळं पिकतात. या बघ कर्दी बघा कधी आहेत, कर्दीन व कर्दा आहेत ना ती उन्हाळ्यात जाम येतात, एकदम पिकलेल्या अशा भरलेल्या असतात. कर्दी बघा कधी आहेत, सगळी झाडं आहेत या जंगलात सगळी. ही बघा कधी झाडं पडलेली बघा, सगळे बाजूला झाडं पडलेली. मे महिन्यात मोठा चक्रीवादळ आलेला, पेरी बिरी सगळा भरलेला, गावांचा म्हणजे जाम नुकसान झालेला. ही बघा झाडा सगळी मुला सगट उपाटलेली, इकडं बघा या पेरी बिरी सगळ्या लोळल्या बघा.
बांबू, बांबूचा उपयोग सगळेसाठी होतोय बघा. एकत्र निसते बांबूची झाडं सगळी. रेडिओ यालाच विचारतंय बांबूचा उपयोग कानासाठी होते, बघू सांगते काय याचा उपयोग कानासाठी असतंय.
घरासाठी असतंय, बसण्यासाठी असतंय, मांडवासाठी असते ना, पाटीसाठी असते, सगळ्यांचा उपयोग असतोय बांबूसाठी.
हां हां,
तुम्ही पण करा शकता.
बघा तो बोललाय काय सगळेसाठी बांबूचा उपयोग केला जाते. याच बोलायचा होता ना तुला.
हां.
यो बघा रान्नीचा झाड, याच्यावर उन्हाळचे रान्ना येतात. ही बघा आता काय नाही येणार कारण पावसाला आहे ह्यो. पावसाला जात चाललाय आणि शेवटचा महिना आहे ह्यो पावसाळ्याचा. आवाज बघा कसला आहे. यतूला विचारते आवाज कसला आहे. यतू आवाज कसला आहे ह्यो?
खारकीचा आवाज आहे.
नक्की बघा बरोबर ओळखला.
नक्की. खारकी दिसव नाही,
खारकीचा आवाज आहे, बरोबर ओळखलास.
दिसव पण नाही खारकी.
झाडा आहेत तिकडे त्या बघ. मित्रांनो इकडं बघा काय शेताची अवस्था केली वादळ वाऱ्याने. इकडे बघा झोपलीन शेता सगळी. बघा किती नुकसान झालंय. तर जंगल सफारीला आपण आलेलो. मस्त तिकडं थंडा वेफर चिप्स सगळा खाला, म्हणजे मस्त पार्टी बिर्टी थोडी केली आणि जंगलात फिरलो. तर जंगलात आपल्याला कुठलंच प्राणी पशु पक्षी कायच नाही दिसलं. फक्त आवाजा तुम्हाला समजली असेल, ढेकरीचा आणि खारकी बिरकी पशु पक्ष्यांचा आवाज फक्त ऐकायला भेटला. तर आपण आलेलो जंगलात. गाडी बघा इथपर्यंत आणलेली, आमच्या घरापासून जवळजवळ 1.5 किलोमीटरपर्यंत गाडी आणलेली. इथपर्यंतच गाडी येते. एकदा उन्हाला आला ना करे जिथपर्यंत जातो ना तिथपर्यंत गाडी जाते. कारण आता पावसाची सगळी झाडा सगळी म्हणजे भुसार बिसार असते, त्याच्यामुळं जावाला रस्ता नसतं. हे बघा इथपर्यंत आलो. चला आता इथचे आपला प्रवास घरचा. तर जंगल सफारीला मस्त वाटला. त्याच्यात पावसाचा सीझन आहे. आता पावसाचा सीझन म्हणजे संपतच आला आहे. मग परत ती थंडी थंडी बिंडीची इकडं पोपट्या बिपट्या फुल पार्ट्या होता इकडं, कारण एरियाच इतका भारी आहे ना, सगळ्यांनाच आवडतंय.